बाय आजी, बाय बाय.
कवरची घडी घालायला पाहिजे त्याला. काल धुतला असता बरं झालं असतं, वाळून झाला असता चांगला इथून पाणी पण.
मी येऊ का?
चल चल, तुला तर म्हणलं चल मग, तुला तर म्हणलंय चल मग.
एक अर्ध्या कोपऱ्यात प्रतिमांचा राडा, सगळा राडा, ह्याचा बब्याचा राडा. आपण कुठं जायचं तिघांनी?
कशाला राडा, जिथले तिथं होते की.
काय राड याचं काय?
हे पुढे घ्या.
शिळे यात्रेला फक्त आता आम्हीच.
होय, दरवाजा बंद आहे का तुझे?
आता फक्त मी आणि मम्मी शिळा यात्रेला.
शिळ यात्रेला.
मामाच्या गावच्या यात्रेला आलो, मामा चालला.
मामा तुम्हाला सोडायला आलतो नाही, तुम्हाला नसता आला.
<laughs>
आम्ही ठरवलंच होतं ऐका नाही भरपूर.
मामाच्या जीवा मागले, मामाच्या जीवा माग काही कामती आहे का?
आम्ही ठरवलं होतं संपूर्ण लय सुट्टी पडली ना तरच वाटपला जायची 10-12 दिवस. मग
झालं का सगळं सामान?
बघ ना अजून काय.
चार्जर. हा, तिला उघडून द्या की, तिला उघडून द्या की दरवाजा.
लॅपटॉप मांडलं ना तू इथंच अडचण बाबा.
लाव.
हा,
ती वर टाक माग.
थांब.
इकडे चालू
हा
म्हणलं सावकाश जा.
हा हा
पोचल्या फोन कर,
फोन कर.
हो हो,
लवकर ये.
आता कोणाला फोन लावतो?
नाही लावतो.
फोन नाही लावी.
बाय, मला लवकर या.
हो, लवकर येईल 10 दिवसात. जाऊ का?
हा हा.
हो.
शिळा यात्रेला ते सकाळीच गेले, कारण मी म्हटलं ना आमची फॅमिली ट्रिप आणि कोणी आलं पण नाही काका वगैरे, कारण आम्ही मस्त अशी फॅमिली ट्रिप ऑर्गनाईज करणार आहोत. त्यामुळे मग तेव्हाच सगळे सुट्टी काढतील आणि एवढं काय मग त्यामुळे ह्या यात्रेला कोणी सुट्टी पण नाही. आणि तो स्पेशली सोडण्यासाठी आला होता, त्यामुळे तो लगेच सोडलं आणि एकच दिवस राहिला असेल आणि यात्रेच्या दिवशी तर सकाळी सकाळी गेला. तर ह्या वेळेसचा दम मात्र एकदम परफेक्ट बसलेला. बघू शकता किती सुंदर झाली. गावाकडे सगळ्या गोष्टी भेटतात. तर फायनली आम्ही यात्रेत फिरायला जाण्यासाठी रेडी आहोत आणि बाळाने ड्रेस घातलाय त्याच्या मामाने घेतलेला, पण तो त्याला होतोय थोडासा मोठा है ना.
तो बघतोय बाहेर टुकू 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 टुकू. आता तिकडून दीदी दादा वगैरे येत आहेत, वहिनी. मम्मी पण रेडी होतीये. मी रेडी होऊन बाळाला घेऊन बसली, कारण परत तो रेडी होऊन देत नाही. त्याला मस्त बाहेर दाखवते, मस्त बाहेर एन्जॉय करतोय तो. तर मस्त बिर्याणी, आजची बिर्याणी मस्त झाली, कारण सगळ्या गोष्टी होत्या, म्हणजे फूड कलर होते, पाहिजे तेवढं तूप होतं, सगळ्या गोष्टी होत्या. पुदिना मला आवडत नाही म्हणून मी पुदिना टाकली नव्हती, पण एक नंबर बिर्याणी झाली, एवढी भारी झाली ना बसच. मी स्टेटस ठेवले, मला सगळ्यांचे रिप्लाय आले, वा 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 वा, आम्ही येऊ का यात्रेला, आम्ही येऊ का यात्रेला. काय घ्यायचं तुला यात्रेतून? तर आता त्यांची वाट बघूयात. प्रद्युमन तर गेला, पण प्रद्युमननी कॉल करून सांगितलेलं त्याला पाहिजे ते घ्या, त्याला काय हवंय नकोय ते बघा, त्याला रडवून देऊ नका, कारण हाय ना त्याला गाड्यांचा जास्त शौकीन आहे. तर त्या सगळ्या गोष्टी घ्या, त्याने आत्ता कॉल करून सांगितल्या. आता त्यांचा तर मला कॉल आलता की आवरून बस म्हणून आम्ही येतोय. आता 6:30 वाजलेत, इकडं उशिरा अंधार पडतो आणि बंगालला कुठं 5:30 नाही वाजले की लगेच दिवस जायला सुरुवात होती. इकडं 6:30 वाजले तरी अजून बऱ्यापैकी ऊन आहे. तर चला आता मम्मी चहा वगैरे करते, चहा पिल, मग मम्मी आवरेन आणि त्यानंतर जाऊयात आणि तिथला एन्जॉयमेंट बघूयात. इथं छोटीशी यात्रा भरते, पण सगळ्यांसोबत तेवढी नाही नाही म्हणता बरीच मोठी यात्रा भरलेली. मी यातून काहीही खरेदी केली नाही. मी माझ्या एका भाच्यासाठी गाडी घेतली आणि बहिणीच्या मुलीसाठी भांडेकुंडे घेतले बास. बाळासाठी तर बाकी सगळ्यांनी काही ना काही काही ना काही घेतलंच. इथं काही जास्त दाखवायला जमलं नाही, कारण इथं भरपूर आवाज होता. बाळ एक 5च मिनटं जागा राहिला असेल यात्रेत आल्यानंतर आणि त्यांनी मस्त असं झोपून घेतलं. तो झोपल्यामुळं मग आम्हाला घरी जावं लागलं, कारण ते मग रडलाच असता आवाजाने.
तो
तर त्यामुळे यात्रेचा व्लॉग पण नाही घ्यायला जमला, बाकी सगळे होतेच.
कृष्णा इकडे बघ, कृष्णा
बळच त्यांनी आणलं गाडू उड्या मारतात, उड्या मारतात.
तुझी खेळणी कुठे आहेत? तुझी खेळणी कुठे आहेत?
फुगा बी घे.
बंदूक, बंदूक तुझी कुठे आहे? बंदूक. सगळी खेळणी गोळा करून ठेव तुझी. आद्विक, आद्विक रडतोय.
दीड पत्ती ब्लॅक.
नाही कृष्णा. अन्वी.
घेऊनच आलो गाडी.
तर बाळ ना यात्रेत गेलं आणि झोपूनच गेलं, त्यामुळे आम्ही लगेच घरी आलो. आणि सध्या ती आचारसंहिता लागल्यामुळे संध्याकाळी काही ऑर्केस्ट्रा वगैरे नव्हता, त्यामुळे ते सुद्धा मिस झालं. तर हे त्याला खेळणे घेतलेले आहेत. हा छोटासा हत्ती जो की तोडला होता त्याने परत जॉईन केलेला आहे, तर हा एक घेतला, ह्याला तो छान खेळतो. त्यानंतर हा खुळखुळा, त्यानंतर हे त्याच्या मावशीने त्याला घेतलेलं खेळणं, ही गाडी वगैरे. अशा गेम्सनी ना ते ॲक्टिव्ह बनतात असं म्हणतात, मला पण नाही माहिती बरं का. पण मी जे त्याला खेळणे घेते ना ते असेच घेते ज्यामध्ये म्हणजे नाही का आपण म्हणतो एक थोडंसं बुद्धीचा वापर करायला लागेल ते. तर हे एक घेतलेलं आहे. त्यानंतर हे त्याच्या मावशीने घेतलेलं आहे, पण ही माझी चॉईस आहे. त्यानंतर हे त्याच्या मामाने वगैरे घेतलेलं आहे आणि एका मामाने ड्रेस घेतला. तर अशी पिलूची छानशी यात्रा झाली.
मी सांगितलं जास्त काही दाखवायला जमलं नाही कारण तो झोपला आणि घरीच यावं लागलं. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आता नक्कीच पिलूचं जावळ, अन्नप्राशन ह्या गोष्टींचा ब्लॉग होईल. धन्यवाद. हा ब्लॉग शॉर्ट आणि स्वीट होता. तर भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये.